Tisara Dola.
सांगलीच्या खासदारपदी विशालदादा पाटील यांची निवड झाल्यानंतर सांगली जिल्ह्यासह सर्वच पंचक्रोशीतून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. मात्र आता आपल्या जिल्ह्याबाहेरील लोकांनी सुद्धा त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करताना पोस्टकार्डचा वापर केला आहे. या पोस्टकार्डच्या माध्यमातून त्यांनी विशालदादा पाटील यांना शुभेच्छा देत त्यांच्याकडून काही अपेक्षाही व्यक्त केल्या आहेत. सांगली काँग्रेस कमिटीला प्राप्त झालेले पत्र हे डॉक्टर गिरीश कुलकर्णी, संस्थापक स्नेहालय अहमदनगर यांनी पाठवलेले आहे. या पत्रात त्यांनी सुरुवातीला अभिनंदन आणि अपेक्षा, श्री माननीय विशालदादा पाटील खासदार, सस्नेह नमस्कार. लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत आपण नेत्रदीपक असे यश मिळवले आहे. त्याबद्दल स्नेहालय सामाजिक संस्थेतर्फे आपले हार्दिक अभिनंदन. आपण आता पक्षभेद, जातीभेद, धर्मभेद बाजूला ठेवून समाजातील वास्तविक प्रश्नांवर काम करायला हवे. भयावह महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्ट चुकार प्रशासन आणि नोकरशाही यामुळे जनसामान्य त्रस्त झाला आहे. दर्जेदार शिक्षणापासून नागरी सुविधा सर्वांना मिळायला हव्यात. शेतकरी, कष्टकरी यांच्या प्रश्नावर ठोस काम करायला हवे. देशाच्या संविधानानुसार देश चालवण्यासाठी आपण आग्रही असावे. महिला आणि बालविकास विभागाचे काम फक्त देखावा बनलाय, असे म्हटले आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ.